शुभविवाह या मालिकेच्या 5 जानेवारीच्या महा एपिसोड भाग 2मध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता रागिणी सांगत असते, काय रे, त्या मेकॅनिकचं काय झालं? अभिजित म्हणतो, आई तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नको, तो मेकॅनिक हा एकमेव आपल्याकडे साक्षीदार आहे आकाशच्या आई वडिलाच्या खुनाचा. आणि रॉकीला मी सांगितलंय तुझं अवॉर्ड फंक्शन सुरू व्हायच्या आतमध्ये त्याच्या गेल्याचा आपल्याला मेसेज येईल आणि तो बरोबर आपल्यापर्यंत हा मेसेज पोहोचवेल. तू निश्चिंत मनाने अवॉर्ड फंक्शन अटेंड करू शकशील. यावरती रागिणी म्हणते, मला हेच हवं होतं, मला निश्चिंत मनानेच अवॉर्ड फंक्शन अटेंड करायचं होतं आणि या सगळ्यामध्ये ही गोष्ट करून तू खूप छान केलेलं आहेस. काहीही झालं तरी आता अवॉर्ड फंक्शनला कोणत्याही बाबतीत मला कोणत्याही प्रकारचा काहीही अडथळा येणार नाही. अगदी उत्तम झालेला आहे. इकडे तोपर्यंत भूमी आता पारितोषला भेटून त्या मोबाईलच्या ऑफिसमध्ये जायला निघालेली असते, ज्या मोबाईलच्या ऑफिसमध्ये तिला आता खूप मोठा पुरावा सापडणार असतो, रागिणी आणि पौर्णिमा या दोघींचं बोलणं. तोपर्यंत इकडे आता गोल्डी नावाच्या माणसाला रागिणीने भूमीच्या मागावरती पाठवलेलं असतं आणि तो भूमीचा पाठलाग करत करत आता भूमीच्या मागावरती जात असताना तो आता ताबडतोब अभिजितला कॉल करतो. अभिजितला कॉल करतो आणि ज्या मॅडमचा फोटो पाठवून त्यांचा मला पाठलाग करायला सांगितलेला आहे ना, मी त्यांचा पाठलाग तर करतोय, पण त्या एका ठिकाणी आलेल्या आहेत गणपती चौकाच्या इकडे आणि तिथे त्यांना एक व्यक्ती भेटायला आलाय, तर त्या व्यक्तीचा मी तुम्हाला फोटो पाठवू का? अभिजित म्हणतो, हो पाठव ना फोटो. असं म्हटल्यावरती आता तो माणूस ताबडतोब फोटो पाठवतो आणि तो फोटो असतो पारितोषचा, कारण पारितोष भेटायला आलेला असतो भूमीला. त्यावरती आता मात्र फोटो पाठवल्यावरती इकडे आता रागिणी आणि अभिजित हे फोटो पाहतात. रागिणी म्हणते, अच्छा म्हणजे ही खोटं बोलून तिकडे आता गेलेली आहे, खोटं बोलून ती आता पारितोषला भेटायला गेलेली आहे. काय गरज होती तिला पारितोषला भेटायला जायची? आता ह्या दोघांचं नक्की काय चाललंय? या दोघांना या सगळ्यामध्ये खरंच काही मला कळत नाहीये की काय यांचं नक्की चाललंय ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ताबडतोब अभिजित सुद्धा म्हणतो, बघितलंस या भूमीची ही अशी नाटकं आहेत. मला तर या भूमीचं खरंच काही कळत नाहीये की ती असं का करते. यावरती पौर्णिमा म्हणते, आपण एक काम करूया का? आपण या सगळ्यामध्ये आता हे फोटो आकाशला नेऊन दाखवूया का? आकाशपर्यंत ज्या वेळेला हे फोटो पोचतील त्याला कळेल ऑफिसच्या नावाखाली ही पारितोषला भेटायला गेलेली आहे ती. यावरती रागिणी म्हणते, नाही असं काही करू नकोस. या सगळ्यामध्ये आकाशचा भूमीवरती किती विश्वास आहे ही गोष्ट आपल्याला माहिती आहे ना.
त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये जर का त्याला आता ही गोष्ट दाखवली तर तो विश्वास ठेवेल असं नाही. आपण न नक्की हिचं काय चाललंय याच्यावरती पाळत ठेवूया आणि ही पाळत ठेवून मगच आपण आता या सगळ्यामध्ये जे काही करायचं ते करूया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अभिजित आणि रागिणी सध्या तरी शांत राहतात. जोपर्यंत अभिजित रागिणी शांत असतात तोपर्यंत इकडे आता पारितोष आणि आता भूमी मोबाईल ऑफिसमध्ये आलेले असतात. मोबाईलमध्ये ऑफिसमध्ये आल्यावरती पारितोष सांगतो, एका केसच्या संदर्भात खरं तर आम्हाला या सगळ्यामध्ये तुमची मदत हवी आहे आणि तशी आम्ही इन्स्पेक्टर गायकवाड म्हणजे CID inspector Gaikwad यांच्याकडून परमिशनसुद्धा आणलेली आहे. त्यामुळे तुम्ही ही परमिशन बघा. ही परमिशन बघून तुम्ही आता आम्हाला काही लीगल माहिती देऊ शकता का? यावरती तो माणूस म्हणतो, खरं तर तुमचा मोबाईल आम्ही इकडे ताब्यात घेतलेला आहे, पण तुम्हाला आमच्याकडून काय माहिती हवी आहे? यावरती भूमी सांगते की मी एक कॉल केला होता, त्यानंतर तो कॉल तुमच्या व्यक्तीने आम्हाला सांगितलं की दुसऱ्या कॉल लॉगवरती या सगळ्याचं आता इकडे डिवायडेशन होतं. मग ज्या वेळेला या कॉल लॉगचं डिवायडेशन होतं त्यावेळेला तो कॉल लॉग दुसऱ्याच्या मेलवरती जातो. मला फक्त इतकंच जाणून घ्यायचं आहे की या मेलवरती ज्या वेळेला तो कॉल लॉग जातो त्यावेळेला आपल्याला जी काही माहिती मिळते ती माहिती कशा प्रकारे आपण मिळवायची. यावरती तो सांगतो, खरं तर तुम्ही ज्या वेळेला कॉल केला असेल ना तेव्हा तो कॉल दुसऱ्या माणसांनी नक्कीच रिसीव्ह केलेला नसणार, कारण तुम्हाला त्यावेळेला ते कळली असती गोष्ट. म्हणजे तुम्ही ज्या रँडम व्यक्तीला दुसरा कॉल लावलात ना त्या कॉलवरती आता हे सगळं गेलेलं असणार आहे आणि या सगळ्यामध्ये त्याच्या व्हॉइसमेलला हे रेकॉर्ड असणार. भूमी म्हणते, ही माहिती आम्हाला मिळू शकेल का? यावर तो माणूस म्हणतो, खरं तर हे इल्लिगल आहे, पण तुम्ही गायकवाडांची परवानगी घेऊन आलेले आहात, तुम्ही लिगलपणे या सगळ्या गोष्टी केलेल्या आहात आणि त्यामुळे मला तुम्हाला ही माहिती देणं गरजेचंच आहे. काहीही झालं तरीसुद्धा मला तुम्हाला ही माहिती द्यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगते, मग तुम्ही मला सांगू शकता का की या सगळ्यामध्ये तो कॉल कुणाला गेला होता आणि ते रेकॉर्डिंग मला भेटू शकेल का? यावरती मग आता इकडे तो माणूस सांगतो, ठीक आहे, मी तुम्हाला ते रेकॉर्डिंग देतो. आता त्या रेकॉर्डिंगमध्ये सगळी गोष्ट ठामपणे लिहिलेली असते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता रागिणीचं सगळं बोलणं रेकॉर्ड झालेलं असतं आणि हे रेकॉर्डेड बोलणं आता भूमीच्या हातात लागतं. भूमी त्या माणसाचे खूप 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 आभार मानते. खरंच तुमचे जितके आभार मानू तितके आभार थोडे आहेत. तुम्ही या सगळ्यामध्ये जे काही करताय ना त्यासाठी तुमचं धन्यवाद. इकडे तोपर्यंत रागिणीचं फंक्शन चालू असतं आणि रागिणी आता छानपैकी दिमाखात अगदी नव्या नवरीसारखी नटून फंक्शनला आलेली असते. या फंक्शनसाठी रागिणी एकदम तोऱ्यामध्ये येते आणि आता या सगळ्यामध्ये सगळेजण तिचं आता स्वागत करतात. अलिबागमधली एकमेव बिझनेस वुमन म्हणून आता तिचं परत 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 उल्लेख होत असतो आणि रागिणी मोठ्या टेचामध्ये आता सगळी कर्तृत्व करून, सगळे नको ते उद्योग करून अवॉर्ड घेण्यासाठी पोहोचलेली असते. रागिणी ज्या वेळेला अवॉर्ड घेण्यासाठी पोहोचते, सगळेजण रागिणीचं खूप कौतुक करत असतात. पण या सगळ्यामध्ये रागिणीला ही गोष्ट माहीत नसते. या अवॉर्ड फंक्शनच्या शेवटी आपलं काम तमाम होणार असतं आणि ती ह्या अनभिज्ञ असलेल्या सगळ्या प्रसंगापासून आनंद व्यक्त करत असते. छानपैकी सगळे अवॉर्ड रिसीव्ह करत असते, छानपैकी सगळ्यांकडून कौतुक करून घेत असते आणि फायनली स्टेजच्या दिशेने सगळा परिवार येत असतो. तोपर्यंत आता इकडे पारितोष आणि भूमी बाहेर पडतात. पारितोष आणि भूमी बाहेर पडल्यावरती भूमीच्याकडे आता तो पेनड्राईव्ह असतो. त्या पेनड्राईव्हमध्ये सगळं सगळं रेकॉर्डिंग असतं. त्यावरती आता इकडे पारितोष सांगत असतो, भूमी, लवकरात लवकर आपल्याला तिकडे पोहोचायला पाहिजे, जेणेकरून या सगळ्यामध्ये ते रेकॉर्डिंग तिकडे प्ले करता येईल. भूमी सांगते, हो, मी प्रशांतला ऑडिटोरियममध्ये पाठवलेलं आहे. प्रशांत ऑडिटोरियममध्ये ऑलरेडी पोहोचलेला आहे. त्याच्यापर्यंत हे नेऊन द्यायचं बाकी आहे आपल्याला. तोपर्यंत ती प्रशांतला कॉल करते. प्रशांतला कॉल करून ती सांगायला लागते, हॅलो प्रशांत, अरे माझ्याकडे ते रेकॉर्डिंग आहे, तू तोपर्यंत तिकडची सिच्युएशन सांभाळून ठेव. यावरती प्रशांत सांगतो, ताई, आत्ताच इकडे मला टाळ्यांचा कडकडाटाचा आवाज आलेला आहे. सगळ्या टाळ्यांच्या कडकडाटाच्या आवाजामध्ये मला आता एक गोष्ट कळाले की सगळ्या फंक्शनला सुरुवात होत आहे. तू लवकरात लवकर ये. त्यावरती आता इकडे सांगायला लागते भूमी, हो, मी लवकरात लवकर तिकडे आलेलीच आहे. मी लवकरात लवकर येते आणि या सगळ्यामध्ये आता तुला अति हे देते. त्याच्यामध्ये रागिणीचा सगळा सगळा कच्चा चिठ्ठा खोललेला आहे आणि हा कच्चा चिठ्ठा सगळा सगळ्यांच्या समोर आलेला आहे आणि त्यामुळे तू काळजी करू नकोस, मी अर्ध्या तासात पोचते, तोपर्यंत सिच्युएशन हँडल कर. यावरती मग आता इकडे अभिजित सांगतो, हो ताई, तू काळजी करू नकोस, तू ये, तोपर्यंत मी सिच्युएशन इकडे आता हँडल करून ठेवतो. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे तोपर्यंत प्रशांत असतो आणि भूमीच्या पेनड्राईव्ह तिच्या पर्समध्ये असतो आणि मोबाईल हातात असतो. तो हे सगळं गोल्डी पाहत असतो, कारण गोल्डीने या सगळ्यामध्ये भूमीवरती नजर ठेवून असते. मग गोल्डी अभिजितला कॉल करतो. अभिजितला कॉल करून गोल्डी आता बोलणार काही तर रागिणी म्हणते, काय रे, कुणाचा फोन आहे? त्यावरती आता इकडे अभिजित म्हणतो, गोल्डीचा कॉल आहे. त्यावरती रागिणी म्हणते, जा, तो काय बोलतोय ते बघ आणि मला या अवॉर्ड फंक्शनमध्ये कोणत्याही प्रकारचं टेन्शन नको आहे. तू काहीही झालं ना तरी हे अवॉर्ड फंक्शन आता मात्र तू व्यवस्थितपणे हँडल मला होईल हे बघ. असं म्हटल्यावरती अभिजित कॉल घेतो. गोल्डी त्याला सांगतो, खरं तर या मॅडम आहेत ना, या मॅडमच्या हातामध्ये एक पर्स आहे. इकडे रागिणी रागिणी आता पायऱ्या चढणार त्यावेळेला रागिणी खाली पडणार असते. आकाश तिला सावरतो आणि आता तिला म्हणतो, आई सावकाश, असं म्हणत तो तिला स्टेजवरती आणून बसवतो. इकडे आता गोल्डी येतो आणि गोल्डी सांगायला लागतो की तिच्या हातामध्ये जी पर्स आहे ना, ती पर्स ती सारखी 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 हातामध्ये अगदी गच्च धरून ठेवलेली आहे. मला वाटतं नक्कीच त्या पर्समध्ये काहीतरी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इकडे आता अभिजित म्हणतो, ठीक आहे, तू एक काम कर, तू एक काम कर, या सगळ्यामध्ये एका आत्ताच्या आत्ता ती पर्स गायब कर. काहीही म्हणून त्या पर्समधल्या सगळ्या वस्तू डिस्ट्रॉय झाल्या पाहिजेत, जेणेकरून त्या पर्समध्ये ही आता इथपर्यंत पोहोचायलाच नको. असं म्हटल्यावरती मग मात्र तो सांगतो, ठीक आहे, तुम्ही जे काही सांगाल ते मी करायला तयार आहे. असं म्हणत तो आता भूमीचा पाठलाग करता करता भूमीच्या आजूबाजूला फिरकायला लागतो आणि बाईक घेऊन तिच्या आजूबाजूला फिरकता फिरकता तिच्या हातामधली पर्स गायब करण्याचा प्रयत्न करतो. भूमीला या सगळ्यामध्ये खूप धोका वाटत असतो. कोणीतरी आपल्या दिशेने अशा प्रकारचा अटॅक करून येतोय. भूमीला जरा ही गोष्ट खटकते आणि भूमी आपल्या हातामधली पर्स घट्ट धरून ठेवते. पण आता भूमी एकटीच असते. पारितोष काही कामानिमित्त बाजूला गेलेला असताना तो आता भूमीच्या जवळ येतो आणि भूमीच्या हातामधून ती पर्स खेचण्याचा प्रयत्न करतो. ज्या वेळेला तो भूमीच्या हातामधून ती पर्स खेचायला लागतो, भूमी आपल्या त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत असते आणि भूमी या सगळ्यामध्ये ती पर्स आपल्या हातात खेचून घेण्याचा प्रयत्न करत असते. पण तोपर्यंत तो ती पर्स ओढतो आणि खेचून पळून जातो. भूमी त्याचा पाठलाग करायला लागते. पाठलाग करत करत भूमी आता त्याच्या मागे जाण्याचा प्रयत्न करत असते, पण तोपर्यंत तो बाईकवरती आणि भूमी चालत, भूमी चालत, तो बाईकवरती, त्यामुळे भूमीला या सगळ्यामध्ये त्याचा पाठलाग करणं खूप कठीण जात असतं. आणि पाठलाग करता करता ती एका ठिकाणी पोहोचते, पण तोपर्यंत पारितोष बघतो की भूमीच्या हातामधली पर्स कोणीतरी या सगळ्यामध्ये आता ओढून नेण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून पारितोष तिकडे येतो. पारितोष येतो आणि पारितोष आल्यावरती त्याचा पाठलाग करतो, त्याला धक्का देतो. धक्का देऊन त्याच्या हातामधून पर्स आता खाली सुद्धा पाडतो. पर्स खाली पडते सुद्धा, पण पर्स खाली पडल्यावरती पारितोष ती पर्स घेण्यासाठी जाणार तितक्यात इकडे खूप मोठा गोंधळ होतो. पारितोष ती पर्स घेऊन उचलणार त्याच वेळेला तिकडून रँडम एक आता रिक्षा येते. आता नेमकी रिक्षा त्या याच्यावरून निघून गेल्यामुळे पारितोष आणि भूमी हादरतात. धावत पळत त्या सगळ्या इथपर्यंत पारितोष आणि भूमी पोचतात, पण पाहतात तर काय, रिक्षेचं चाक त्याच्यावरून निघून गेल्यामुळे आता भूमी हादरते. भूमी जवळजवळ रडायलाच लागते. इकडे तोपर्यंत पारितोष येतो. पारितोष ती आता पर्स घेतो. पर्स घेतल्यावरती मग आता पारितोष ती पर्स पाहायला लागतो. भूमीसुद्धा ती पर्स उघडून पाहते आणि हे सगळं गोल्डी पाहत असतो. यासाठी भूमीचं नाटक चालू असतं. ॲक्च्युली भूमीकडे पुरावा सेफ असतो. मग पारितोष ते आता हातामध्ये घेतो. पारितोष हातामध्ये घेतल्यावरती मग आता तो पर्स उघडतो. पर्स उघडून त्याच्यामधून तो पेनड्राईव्ह काढतो. पेनड्राईव्ह काढल्यावरती तो पाहतो तर काय, पेनड्राईव्ह पूर्णपणे तुटलेला असतो.
पेन ड्राईव्ह तुटलेला असतो, भूमी अपसेट होते. तोपर्यंत इकडे आता गोल्डी हे सगळं पाहतो आणि चला, आपलं काम तर व्यवस्थितरित्या झालेलं आहे, जे आपल्याला काम सोपवलंय ते झालंय. इकडे रागिणीचं आता कोडकौतुक सोहळा चालू असतो. अलिबाग तालुक्यातली एकमेव एकमेव बिझनेस वर्ल्ड टायकून किंवा बिझनेस वुमन ही आता आपल्या इकडे आलेली आहे आणि या बिझनेस वुमनचं आपण खूप कौतुकाने स्वागत करूया असं म्हणत रागिणीला मिळालेल्या अवॉर्डचं खूप कौतुक होत असतं. आणि आत्तापर्यंत प्रत्येक महिलांसाठी जी व्यक्ती आता एक प्रकारचा आदर्श आहे त्या व्यक्तीसाठी आपण कडाडून टाळ्या वाजवूया असा आता कौतुक सोहळा हा सुरू होतो. रागिणी आता हा कौतुक सोहळा एन्जॉय करत असते. तोपर्यंत गोल्डीचा अभिजितला कॉल येतो. अभिजितला कॉल आल्यावरती गोल्डी सांगायला लागतो, सर तुम्ही काहीच काळजी करू नका, त्या हातामध्ये जी पर्स घेऊन मिरवत होत्या किंवा जी पर्स घेऊन त्या खूप पद्धतीने आता ती जपून ठेवत होत्या ती पर्स पूर्णपणे माझ्या ताब्यात आलेली आहे आणि आता ती पर्स मी पूर्णपणे डिस्ट्रॉय करून टाकले. पर्स डिस्ट्रॉय करून त्याच्यामध्ये कोणत्याही बाबतीत काहीही गोष्टी ठेवलेल्या नाही आहेत. अभिजित म्हणतो व्हेरी गुड, आता आपल्याला कोणतंही टेन्शन नाही आहे असा विचार करत आता अभिजित निश्चिंत मनाने त्या सगळ्यामध्ये एन्जॉय करण्यासाठी रागिणीकडे हात करतो, तिला थम्सअप करून दाखवतो, आई आता कोणतंही चिंता करू नको, सगळं काही नीट झालेलं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या झालेल्या आहेत असं तो रागिणीला सांगण्याचा प्रयत्न करतो. मग आता रागिणी पण खुश होते, चला काहीही झालं तरीसुद्धा आता निश्चिंत मनाने मी हे अवॉर्ड फंक्शन एन्जॉय करू शकेन, भूमी नावाची भीती आता माझ्या मनातून कायमची निघून गेलेली आहे असा विचार करत ती खूप खुश होते आणि खुश झालेली रागिणी या सगळ्यामध्ये आता मात्र एन्जॉय करायला लागते. हे सगळं चालू असताना इकडे आता रागिणीचा कौतुक सोहळा चालू असतो. सगळेजण अगदी हे कौतुक सोहळा अगदी मनभरून ऐकत असतात. आजीसुद्धा खुश होत असते, आपल्या मुलीचा होणारा कौतुक सोहळा आजीला सुद्धा आनंद होत असतो. आकाश खुश होत असतो. मग रागिणीला उठवलं जातं आणि अवॉर्ड देण्यासाठी रागिणीला स्टेजवरती बोलवलं जातं. ज्या वेळेला रागिणीला अवॉर्ड देण्यासाठी बोलवलं जातं, रागिणी आता स्टेजवरती येते. रागिणी स्टेजवरती येते आणि त्यानंतर अवॉर्ड घेण्यासाठी ती आता एक एक पाऊल पुढे जायला लागते. तोपर्यंत इकडे आता अवॉर्ड देण्यासाठी आलेली माणसंसुद्धा उभी राहतात. रागिणी स्पीच द्यायला लागणार, तिला आता एक अवॉर्ड मिळतो सुद्धा आणि खरा अवॉर्ड मिळायसाठी शाल आणि श्रीफळ हे देऊन तिचं आता कौतुक करत असतात. तिला हे सगळं कौतुक चालू असताना अचानकपणे आता लाईट्स ऑफ होतात. लाईट्स ऑफ झाल्यावरती सगळ्यांना जरा धक्काच बसतो की नक्की काय गोष्टी झाल्यात, नक्की हे सगळं काय घडलंय, कुणालाच काही कळत नाही. आणि तोपर्यंत आता सगळेजण इकडे तिकडे पाहायला लागतात.
ज्या वेळेला सगळेजण इकडे तिकडे पाहत असतात त्यावेळेला अचानकपणे भूमी समोर येते, ती पण टाळ्या वाजवत. भूमी अशी अचानकपणे टाळ्या वाजवत का आले कुणालाच काही कळत नाही आणि आता रागिणी हादरते. नक्की हिच्या हातात तरी काय सापडले किंवा ही आता उगाचच काहीतरी मला या सगळ्यामध्ये अडकवणार तर नाहीये ना, नक्की हिचं चाललंय तरी काय, असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ झालेली असते. अस्वस्थ झालेली रागिणी इकडे तिकडे पाहते आणि भूमी आता येते. भूमी सांगते, खरं तर ज्या रागिणी पटवर्धन यांना आता अवॉर्ड मिळणार आहे किंवा या रागिणी पटवर्धन यांना जे काही अवॉर्ड मिळते त्या रागिणी पटवर्धन यांची खरी ओळख मी जगासमोर आत्ता आणणार आहे. आत्तापर्यंत तुम्ही रागिणी पटवर्धन यांना आता एका वेगळ्या भूमिकेत पाहिलं. रागिणी पटवर्धन या दरवेळेला सगळ्यांसाठी किती चांगलं काम करतायत किंवा त्या किती मोठ्या बिझनेस टायकून आहेत, त्या घरामध्ये सुद्धा आता किती चांगल्या पद्धतीने हे सगळं हँडल करतायत. आत्तापर्यंत आपण सगळं हेच पाहत आलो होतो, पण आज आपण रागिणी पटवर्धन यांच्या आयुष्याची एक वेगळी बाजू पाहणार आहोत. वेगळी बाजू अशी आहे आणि ती बाजू आपण त्यांच्याच तोंडून ऐकण्यासाठी उत्सुक असाल तर मी तुम्हाला त्यांच्याच तोंडून त्यांची बाजू ऐकवते. असं म्हणत मग भूमी आता इकडे फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की या सगळ्यामध्ये भूमीकडे तो पेनड्राईव्ह कसा परत येतो. ज्या वेळेला पारितोष म्हणतो, आपण इतक्या पद्धतीने हा पेनड्राईव्ह मिळवला, आता पुन्हा त्या ऑफिसला जायला लागणार, पुन्हा ते आपल्याला सगळं घ्यायला लागणार, तोपर्यंत अवॉर्ड फंक्शन निघून जाणार, काय करायचं आहे भूमी, असं म्हणत तो आता भूमीला विचारतो. भूमी म्हणते, तू काळजी करू नको, कारण ना हे सगळं नाटक मी त्याला अडकवण्यासाठी केलं होतं. गोल्डी म्हणजे रागिणी पटवर्धन यांचा माणूस आपल्या मागावरती आहे याची मला साधारण कल्पना आली होती आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मी हे सगळं नाटक केलं होतं. यावरती पारितोष म्हणतो, म्हणजे? भूमी सांगते, म्हणजे या सगळ्यामध्ये आधीच मी सगळा डेटा माझ्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर करून घेतला होता. मोबाईलमध्ये डेटा ट्रान्सफर करून आता मी ताबडतोब या सगळ्यामध्ये त्याला न अडकवण्यासाठी त्याच्यासमोर हे नाटक केलं होतं. त्याला असं वाटावं की आपण या सगळ्यामध्ये अडकलोय पण आपल्याकडे पेनड्राईव्ह आहे. भूमी तो पेनड्राईव्ह चालू करते आणि अवॉर्ड फंक्शनमध्ये रागिणीच्या तोंडून रागिणी आणि आता इकडे पौर्णिमा या दोघींचं रेकॉर्डिंग चालू होतं. रागिणी आणि पौर्णिमा या दोघीजणी बोलत असतात. त्यावेळेला रागिणी सांगत असते, या प्रॉपर्टीसाठी मी माझ्या भावाला आणि आता भावाच्या बायकोला मारलं. त्यानंतर 7 वर्ष माझ्या भाच्याला मी या सगळ्यामध्ये वेडं करून ठेवलं, त्याच्या गोळ्या बदलल्या, त्या या प्रॉपर्टीसाठीच ना. आणि आत्ता जर का ही प्रॉपर्टी माझ्या हातातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला तर मी तो प्रयत्न कधीही सफल होऊ देणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा रागिणी पटवर्धन ही प्रॉपर्टी मिळवणार. सगळं रेकॉर्डिंग समोर आलेलं असतं. आजी, आकाश हे सगळं रेकॉर्डिंग ऐकत असतात.
भूमी सांगते, ही आहे रागिणी पटवर्धन यांची असलियत. रागिणी पटवर्धन या सगळ्यामध्ये आता मोठ्या बिझनेस टायकून म्हणून मिरवतात ना, बिझनेस टायकून म्हणून मिरवताना आज ही त्यांची खरी ओळख मी जगासमोर आणलेली आहे. बरं, इतकंच नाही तर तो मेकॅनिक, ज्या मेकॅनिकला आता मात्र आकाशच्या आई-वडिलांना मारण्याची सुपारी दिलेली असते, तो मेकॅनिकसुद्धा आता समोर येतो. तो मेकॅनिक समोर येतो. त्यानंतर तांडेल, आता इकडे तांडेल मेलेला असतो, पण त्याचबरोबर आता जो काही व्यंकट असतो तो व्यंकट जिवंत असतो. व्यंकट येतो आणि तो म्हणतो, हो, रागिणी पटवर्धन यांनीच मला भूमीला किडनॅप करण्याची सुपारी दिली होती. भूमीला किडनॅप करून या सगळ्यामध्ये त्यांनी मला तिला मारण्यासाठी सांगितलं होतं. आकाशला जबरदस्त धक्का बसतो. ज्या रागिणी आत्यावरती इतका विश्वास ठेवला त्या रागिणी आत्याने इतक्या खालच्या पातळीला जात हे सगळं केलं. त्यानंतर हे सगळं घडल्यानंतर तो मेकॅनिकसुद्धा सांगायला लागतो, हो, या सगळ्यामध्ये यांनीच मला काही महाजनांना मारण्यासाठी, जगन्नाथ महाजन आणि त्यांच्या बायकोला मारण्यासाठी हे सगळे सुपारी दिली होती. सगळ्या गोष्टी समोर येतात, सगळ्या गोष्टींची शहानिशा व्हायला लागते. सगळ्या सगळ्या गोष्टी या सगळ्यामध्ये आता समोर येत असताना अचानकपणे आता रागिणीचं भांडं फुटलेलं असतं. मेकॅनिक आणि तो इकडे आजी चिडते आणि रागिणीच्या खाडकन थोबाडीत देते आणि घेऊन तिला जा पोलीस स्टेशनला, आता मला ह्या मुलीशी काही देणं घेणं नाहीये, आत्ताच्या आत्ता हिला इकडून घेऊन जा असं सांगते. रागिणी या सगळ्यामध्ये हादरते, आई आई, पण कोणीही तिला वाचवायला येत नाही. फायनली आता असत्याची जीत होत असते, असत्यावरती सत्याची मात होत आता मात्र रागिणीचा पर्दाफाश पुरेपूर झालेला असतो. या सगळ्यामध्ये रागिणी आता अडकलेली असते. आकाश समोर तिचं सत्य आले.